तर तुम्ही आता जुन्नर तालुक्यामध्ये आहात. मागे जर पाणी पाहिलं ते एक धरण, धरणाचा बॅकवॉटर आहे, वडज नावाचं धरण आहे. अं, म्हणजे इकडे खंडोबाचं एक देवस्थान आहे, वडजचा खंडोबा. मग त्याच्या मागे ते वडज नावाचं गाव आहे, त्याच्यामुळे त्या गावा गावाच्या नावावरच त्या धरणाला नाव दिलंय. असे जुन्नरमध्ये पाच धरण आहेत. तिथून आपल्याला तीन दिसतात, कडलोडवरनं दोन दिसतात. जर फॉग नसेल तर ती पण मी दाखवेल. सो जुन्नरचा भूगोल पण थोडा थोडा तुम्हाला दाखवेल. आणि आता आपण पुन्हा वास्तूवर येऊया. तर दरवाजाचं नाव आहे, बाळा खाली उभा राहा बरं व्यवस्थित आधी तू. असं वरती कोणी चढू नका आणि बारकाल्या पोराकडे थोडं लक्ष द्या, पडल बिडल लागेल.
आपापसात बोलू नका कोणी.
याच्या मागं ना, समोरच्या मागं.
आता हा आहे गणेश दरवाजा. आता गणेश दरवाजा का, तर मध्ये तुम्हाला जे हे दिसतंय शिल्प, ते हत्तीचं शिल्प आहे. बऱ्याच लोकांना तो नंदी वाटतो, पण ते हत्तीच्या हे कशावरनं, तर हत्तीला दात असतात, त्याचा एक दात बाहेर आलेला आहे या साईडचा. ठीक आहे, इथून जरी दिसत नसेल तर अगदी त्या शिल्पाच्या खाली उभं राहिला तर तुम्हाला दिसून जाईल की एक दात बाहेर आलेला आहे. त्याचा सोंड आणि कान तुटलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरून कदाचित त्याला गणेश दरवाजा नाव पडलं असावं असं तुम्ही म्हणू शकता. आता त्याच्या बाजूला दोन शिल्प दिसतात, दरवाजावर दोन बाजूला लावलेले, तर त्याला द्वारशिल्प असं म्हणतात. पण आता हा दरवाजा एका दुर्गावरती आहे, एका गडावरती आहे, त्याच्यामुळे त्या शिल्पाला एक ऐतिहासिक शब्दात तुम्ही दुर्गद्वार शिल्प असं म्हणू शकता. म्हणजे एक दुर्ग आहे, त्याच्यावर एक दरवाजा आहे आणि त्याच्यावर हे शिल्प लावलंय. मग आता हे शिल्प इथं का लावलीत किंवा हे कसलं शिल्प आहे याच्या विषयाच्या दोन गोष्टी आहेत. आता त्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याआधी पर्टिक्युलर ह्या बाजूचे शिल्प पहा आणि तुम्हाला त्यात काय काय दिसते सांगा जरा. तुम्ही बोलू शकता, मी अजिबात मारणार नाही चुकल्यावर. <laughs> अशा काय इकडे शिल्प काय दिसतंय? वाघ दिसला, अजून हत्ती दिसते, अजून
हत्तीच्या पाय दिलाय दोघांनी हत्तीच्या ह्याच्यावर.
हा हा हत्ती, हत्ती ओके. हा
पुढच्या धरलेला आहे.
हा पुढच्या हातात धरलेले, धरलेलं मला पण दिसतंय ते काय. ओके चला मी सांगतो आता तुम्हाला. हत्ती सोडून तुम्ही काहीच बरोबर सांगितलं नाही. ते पायात हत्ती ते दिसतातच आहे. त्याच्या नख्यामधला पक्षी बघा, त्याला दोन चोची आहेत आणि एकच शरीर आहे. तर त्याला गंडभैरव म्हणतात. गंडभैरवाची एक ग्रंथपुराणात वेगळी गोष्ट आहे. अं, कुणीतरी वाघ सांगितला होता, कुणी अजून मला सिंह सांगतं, कुणी कुत्रा सांगतं. तर त्या शिल्पाकडे व्यवस्थित बघा तुम्ही. हा वाघही नाही, कुत्राही नाही, सिंहही नाही. सिंहाला आयाळ असते, याला आहे नाहीये. कुणीतरी वाघ म्हणलं होता, त्याच्या शेपटी व्यवस्थित बघा, दुभंगलेली आहे, अशी असते नाही. किंवा वाघाच्या नखे एवढ्या लांब असतात नाही. एवढंच कशाला, त्याच्या पाठीवर बघा पंखासारखं एक छोटं कोरलेलं आहे. चार पायाच्या प्राणाला पंख असतात. सो हे काय आहे, तर हे शरभ शिल्प आहे. शरभ हा ग्रंथपुराणांमध्ये शंकराचा अवतार सांगितलेला. मग शंकर भगवानांनी हा अवतार का धारण केला त्याच्याविषयीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. फक्त हा शरभ शिल्प आहे, असे शिल्प आपल्या गडांवरती किंवा मंदिरांवरती आपल्याला पाहायला भेटतात आणि ती गडांवर का लावली जातात त्याची एक गोष्ट आहे. त्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तर बघा आता भक्त प्रल्हाद सगळ्यांना माहिती असेल, त्याचा बाप हिरण्यकश्यप राक्षस होता, त्याला मारायला नारायणांनी एक अवतार धारण केला. कुठला बरं? नरसिंह, राईट. सो ती स्टोरी सगळ्यांना माहिती, ती काय रिपीट मी करत नाही. पण नॉर्मल प्रोटोकॉल कसा असतो, किंवा जेवढ्या काही गोष्टी मी वाचल्यात किंवा सांगितलं जातं की एखाद्या देवताने एखाद्या कार्यासाठी जर अवतार धारण केला तर ते काम संपल्याच्या नंतर त्यांनी त्याच्या परत मूळ रूपात जायचं असतं. म्हणजे बाबा नरसिंह नारायणांनी नरसिंह अवतार धारण केला होता हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी. ते काय त्याने होतं बरंच काय उमऱ्यात बसले आणि ते पोट फाडलं. ते काम झाल्याच्या नंतर म्हणजे नरसिंह त्या हिरण्यकश्यपूचा वध झाला होता. हिरण्यकश्यपूचा पोट फाडल्याच्या नंतर नरसिंहांनी पुन्हा नारायण रूपात विलीन व्हायला पाहिजे होतं किंवा समावून जायला पाहिजे होतं. पण तसं न होता त्या नरसिंहाच्या अवतारातच ते सगळ्या जगात वावरू लागले. सिंहाचं तोंड होतं, उग्र रूप होतं, तो राग त्यांचा शांत झाला नाही, तो नंतर इतका वाढत गेला की त्याचा त्रास लोकांना व्हायला लागला.
जागा द्या रे, जागा द्या.
मग लोकांना त्रास व्हायला लागला की लोकांना वाटलं की बाबा आता देवांना वाटलं की पृथ्वीचाच नाश होतोय की काय. तर मग सगळे देव मिळून शंकरांकडे गेले की तुम्ही यांना परत मूळ रूपात आणा. मग शंकरांनी एक नवीन अवतार धारण केला, तो होता शरभ अवतार. मग शरभामध्ये आणि नरसिंहामध्ये थोडंसं युद्ध झालं, ते युद्ध परत पुढे पुढे होत गेलं. असे म्हणजे आता जी मी तुम्हाला गोष्ट सांगतोय, एक गरुड पुराण आहे, एक शिवपुराण आहे, एक विष्णू पुराण आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या नायकाच्या हिशोबाने ते सांगितलं जातं. मग काही ठिकाणी असं सांगितलं जातं की त्यांचं ते एक अनिर्णायक युद्ध झालं, पण दोघांनाही जाणीव झाली की आपण कुठल्या कामासाठी अवतार धारण केला होता आणि दोघंही स्वतःच्या रूपामध्ये विलीन झाले. तर शंकरांनी हा अवतार का धारण केला त्याची ही गोष्ट होती. मग हे किल्ल्यांवर का लावलंय बाबा? ठीक आहे, ग्रंथपुराणातली आपली गोष्ट आहे, शिल्पांकन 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 इथं केलं असं आपण म्हणू शकतो. पण हे गडांवर लावण्याचं एक कारण आहे की त्याच्या भोवती काही गोष्टी फिरत असतात. मग त्या काय गोष्टी, त्याच्यापैकी एक गोष्ट आता याच्या पायामध्ये बघा हत्ती आहेत, आहेत दोन पायात दोन हत्ती आहेत. आता हत्ती हे शक्तिशालीचं प्रतीक आहे आणि ऐश्वर संपन्नतेचं प्रतीक आहे. दुसरी गोष्ट, त्याच्या नख्यामध्ये जे गंडभेरुंड आहे, सध्या तुम्ही असं पकडा की तो गंडभेरुंड म्हणजे गरुड आहे, आकाशाचा राजा आहे, तीक्ष्ण नजरेचा, तीक्ष्ण बुद्धीचा, त्याचा सगळ्या वेळी सगळीकडे लक्ष असतं. आता हत्ती आणि पाय काय आहेत हे तुम्हाला मी सांगितलं. मग हे इथे का लावलंय बाबा? तर असं समजा इथं कोणाचं तरी राज्य आहे, त्याच्यावर मी आक्रमण केलं असं समजायचं, मी केलेलं आहे नाहीये. सो इथं कोणीतरी राज्य आहे, त्याच्यावर मी आक्रमण केलं, इथं जो राजा होता त्याला हरवलं, त्यानंतर मी काय करणार, एकतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा मला असं वाटलं की बाबा इथं माझं काहीतरी अस्तित्व राहिलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी इथं काहीतरी बांधकाम करणार आणि त्याच्यावर अशी शिल्प लावणार. आणि सिद्ध काय होतं, इथं जो कोणी राजा होता त्या हत्तीसारखा शक्तिशाली होता, हत्तीसारखा ऐश्वर संपन्न होता. इथं जो कोणी राजा होता त्या गंडभेरुंडासारखा, गरुडासारखा तीक्ष्ण नजरेचा होता, तीक्ष्ण बुद्धीचा होता. पण त्याच्यावर काय केलेलं आहे, मी विजय मिळवला, म्हणजे मी काय त्याच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. इव्हन आता तिकडचं शिल्प बघा, शरभाने शरभच पकडलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, माझ्या सेम लेवलचा, सेम ताकदीचा, अगदी माझ्या वरचढ जरी कुणी असेल तरी त्याला सुद्धा मी माझ्या पंजामध्ये काय करू शकतो, जकडू शकतो. म्हणजे ही शिल्प आपल्याला काहीतरी सांगत असतात. आता ही शिल्प आपल्याला आपल्या पूर्वजांनी इथं लावले, याचा अर्थ काय की आपल्या पूर्वजांना या शिल्पांतून आपल्याला काहीतरी सांगायचं, मग ते आपण समजून घेतलं पाहिजे. आता ही दगडं बोलली ना आपल्याशी, तुम्हाला म्हणलं ना दगड आपल्याशी बोलतात, फक्त त्या दगडांनी आपल्याशी बोलावं यासाठी आपण थोडासा काहीतरी अभ्यास करून गेलं पाहिजे किंवा डोळसपणे त्या शिल्पाकडे बघितलं पाहिजे. इव्हन आता कोणीतरी इथं वाघ सांगितलं होतं, ज्या माणसाने वाघ सांगितलं, म्हणजे मी कोणाला पर्टिक्युलर बोलत नाही बरं का, म्हणजे तसं काय घेऊ नका, त्यांनी जर किमान ते पंख पाहिले असते तर त्यांनी विचार केला असता ना बाबा चार पायाच्या प्राण्याला पंख नसतात, मग हा वाघ कस काय असू शकतो.
सो प्रश्न कधी पडतील? तुम्ही व्यवस्थित बघितलं तर पडतील. आणि मग असा तुम्ही ऑटोमॅटिक अभ्यास करत झाला आणि ऑटोमॅटिक तुमचं त्या दगडांशी बॉन्डिंग होऊन जाईल. ठीक आहे. तर ह्या शिल्पांचं हे महत्व आहे. आता इथली एक दुसरी गोष्ट आहे, ऑलमोस्ट बऱ्याच दरवाज्यात प्रत्येक दरवाजात काही ना काही काही ना काही तुमचा कव्हर होत चालेल. आता म्हणजे त्या दरवाजाला खिळे होते ते मी सांगितलं नाही, त्या दरवाजाला रूम होता ते मी सांगितलं नाही, ते ऑलमोस्ट तुमच्या दरवाजांमध्ये कव्हर होऊन जाईल. तरी काय राहिलं तर तुम्ही मला नंतर विचारा. आता आपण इथं बुरुज पाहूया. दोन बाजूला दोन बुरुज आहेत, म्हणजे थोडा खाली आहे, त्याची वरती तटबंदी तुटली आहे, इथे एक बुरुज आहे, परत वरती सुद्धा दोन बुरुज आहेत. आता पर्टिक्युलर हे बुरुज पाहता त्याच्यामध्ये होल तुम्हाला दिसतात, तर त्याला ऐतिहासिक भाषेत त्या होलला जंग्या असं म्हणतात. त्या जंग्यांचा वापर काय असतो, समजा धोधो पाऊस कोसळतो, त्याचा प्रायमरी वापर आहे की धोधो पाऊस कोसळतो तर त्याच्यात जे पाणी साचणार आहे ते त्यात बाहेर होईल, म्हणजे वॉटर आउटलेट म्हणून त्याचा एक पहिला वापर होतो. दुसरा महत्वाचा वापर काय, आपण एवढे पाच पन्नास शंभर लोक आहोत, इथून तुम्हाला समजा आता विचार करा त्या माणसाच्या मा- त्या होलच्या मागे कुणी नाहीये, पण समजा त्या होलच्या मागे एखादा माणूस आहे, तुम्हाला दिसणार आहे का? त्या दिसतंय का कोणाला होलच्या मागे काय दिसतंय? पण समजा तुमच्यातला एखादा वरती गेला, त्या होलच्या मधून बघायचं ठेवलं, त्याला दिसेल ना, त्याच्याकडे बाण असला त्याला नेम धरता येईल ना, म्हणजे तो त्याचा फायदा आहे की त्या होलचा वापर करून शत्रूला तर तुम्ही दिसणार नाही, पण पटापटा पटापटा बाण सोडले त्या होलमधून तर इथे असणाऱ्या शत्रूवर काय होऊ शकतं, मारा करता येऊ शकतो. नंतरच्या काळामध्ये बंदूक आल्या, सुरुवातीच्या काळामध्ये बाण होते, काही आगीचे पलुते होते, असा बरेच वापर त्या होलचा वापर करून सुरक्षेच्या कारणास्तव त्या पद्धतीने ते बांधले गेले. गडांची निर्मिती किंवा तिथल्या ज्या काय वास्तू आहे त्याचं अपडेशन असं बुरुजांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं अपडेशन आहे. मग तुम्हाला अष्टकोनी काय भेटतील, काही अर्धवर्तुळाकार पाहायला भेटतील, काही असे त्रिकोणी पाहायला भेटतील. हे अपडेशन असं प्रत्येक नंतर जसं जसं महत्व वाढत गेलं तशा तशा पद्धतीत. अगदी ह्या जंग्या तुम्हाला एवढ्या साध्या पद्धतीच्या दिसतात, काही जंग्या अशा एकाच ठिकाणी पाच आहेत, एक इकडे पण मारतात, इकडे पण मारतात, इकडे पण मारता येते. सो त्याच्यामध्ये सुद्धा अपडेशन अशा आहेत. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ह्या सगळ्या सिक्युरिटीच्या कारणास्तव केलेल्या असतात. कारण एक गड तुमच्या ताब्यात असला की जवळपास चाळीस ते पन्नास किलोमीटरचा परिसर तुमच्या ताब्यात येतो आणि तो गड तुमच्या ताब्यात असणं किती महत्वाचं आहे किंवा का महत्वाचं आहे हे तुम्हाला मी शेवटच्या दरवाजात सांगतो. ठीक आहे. तर तुम्हाला इथे काय प्रश्न असेल तर आता आपण पुढे निघूया. निघूया.
चला.